आता हे आपले लॅबचे पिल्ले, जास्त जीव त्यांच्या मावशीचा आहे, कारण की हे ब्राउनीचे पिल्ले लवकर गेले, तेव्हा राणीचे बारा पिल्ले असल्यामधलं एकट्याला सांभाळणं व्हायना गेलं. आता जास्त पिल्ले हे त्याच्या जास्त मावशीकडे असतात, पण ॲक्च्युअल हे पिल्ले सगळे राणीचे आहेत. बाराला बारा पिल्ले जिवंत आहेत. वातावरण गावाकडे एकदम थंडगार असल्या निवांत झोपतात. पलीकडे बघितलं तर डॉलीचे पिल्ले, डॉलीचं लक्ष शक्यतो सगळं लेकरापाशी असतं, ती लेकरासोबत बाहेर खेळायला असते. पण तिचे पिल्ले आपलं गावाकडलं वातावरण थंडगार असल्या निवांत आपलं झोपण्याचा आस्वाद घेतं. पण डॉली जवळच असती. जर काही संकट आलं, पिल्ले आरडायला लागले, पिल्ल्यांना भूक लागली, कुणी जवळ पिल्ल्यांच्या गेलं की ते लगेच वापस येते. आली लगेच डॉली माघारी. पलीकडे बघितलं आपले जर्मन शेपर्डच्या लुसीचे पिल्ले आहेत, ते कुणासोबत बी असतात, कारण की ह्या सगळ्या ज्या मोठ्या प- कुत्र्या आहेत त्या एकूण एका बहिणी आहेत, मावशी आहेत, लॅब बी तसंच आहे, एकूण एकाला अटॅच आहेत. घरीच आपण सगळे पिल्ले मोठे केलेले आहेत. राणीपाशी लुसीचं पिल्लं लगेच लुसी आली जवळ, माझ्या पिल्ल्याला काय करशील म्हणून. पलीकडं आपला रॉक्या लॅबचा पिल्ल्यांचा पप्पा आपला निवांत पलीकडं बसून आपलं सगळं बघायला असतंय. चला, पिल्ल्याबाबत काय माहिती पाहिजे असलं तर इनबॉक्समध्ये नंबर टाकतो, त्यांना कॉन्टॅक्ट करा. अजून काही नवं दुसरा नवं जुनं असलं तर तुम्हाला कळवता येईल. ओके, धन्यवाद.